नमस्कार मंडळी, आजच्या या भागात तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपल्या भावना या आपण जाणून घ्यायला हव्यात आणि त्या योग्य प्रकारे हाताळणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. एखादी दुःखद किंवा वाईट घटना घडली तर त्यामुळे आपल्याला दुःख होतं, वाईट वाटतं आणि खरं तर तसं ह्या भावना निर्माण होणं हे स्वाभाविक पण आहे. पण दुःख किंवा वाईट वाटणं हे मान्य करून सभोवतालच्या व्यक्तींनी त्यावेळी योग्य प्रकारे जर सपोर्ट केला तर आपल्याला त्या दुःखातून बाहेर निघायला नक्कीच मदत होते. आपल्याला अशा वेळी बरं वाटण्यासाठी कधीकधी ध्यानधारणेचा पण उपयोग होतो किंवा आपला ज्याच्यावर विश्वास असेल त्या पद्धतीचा आपण जर वापर केला तर कदाचित आपल्याला त्यातून बाहेर निघायला चा मार्ग हा सुखकर होऊ शकतो. स्वतःशी बोलण्याने सुद्धा आपलं मन मोकळं होऊ शकतं. स्वतःसाठी जाणीवपूर्वक वेळ देणं याच्यासाठी गरजेचं असतं. पण होतं काय, काही वेळेला निगेटिव्ह सराउंडिंग्स जर असल्या ना तर त्याचा परिणाम आपल्याला म्हणजे चांगला होण्यापेक्षा त्याच्यापासून खरं तर आपण लांब राहणं हे आपल्याला हितावह ठरतं. अशाच एक आशयाचं एक लिखाण नुकताच माझ्या वाचनात आलं आणि ते मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. पिंपळ आणि आंबा यांच्यातील हा संवाद. आपलं दुःख तेवढ्या मोठ्या मात्रेचं नसताना अचानक कुणीतरी मोठ्या मात्रेने सांत्वन करायला पुढं आलं तर थोडंसं गोंधळायला होतं. हे सांत्वन झिडकारायचं की त्यामागचा आपलेपणा पाहून नम्रपणे ते स्वीकारायचे, अशा संभ्रमात पडायला होतं हे खरं. बागेतल्या पिंपळाला असंच काहीसं त्या दिवशी झालं. बागेतलं आंब्याचं झाड त्याला सांगत होतं, बघवत नाही रे तुला पिंपळा, शिशिर ऋतूने तुला अगदी पर्णहीन निस्तेज करून टाकलंय, पण धीर धर, काही दिवसात वसंत सुरू होईल आणि येईल पुन्हा तुला पालवी, होईल पुन्हा पूर्वीसारखं रूप, होशील तू माझ्यासारखा. शिशिरात पर्णहीन अवस्थेत नीरव शांततेतली आनंददायी ध्यानावस्था अनुभवणाऱ्या त्या पिंपळाला यावर काय बोलावं हे क्षणभर समजेना. अनेकदा दुसऱ्यांचं सांत्वन करताना त्याचा दुःखभार हलका करण्याच्या हेतूपेक्षा आपण खूप सुखात आहोत याचाच कणभर का होईना अभिमान दाखवण्याचा हेतू सांत्वन करणाऱ्याच्या मुखावर झळकत असतो. पण हा हेतू दिसला तरी त्यावेळी तसं बोलता येत नाही याची समज आणि उमज पिंपळाला होती.
मंद स्मित करून पिंपळ आंब्याला म्हणाला, तुझ्या या प्रेमळ शब्दांसाठी खूप खूप आभार. पण एक सांगू, मी अजिबातच दुःखात नाही. सृष्टीनं सहाही ऋतूत आपले प्रारब्ध आधीच लिहून ठेवलं आहे. कोणत्या झाडानं केव्हा फुलावं, बहरावं, कोमेजावं, सगळं सगळं काही त्याने लिहून ठेवलं आहे. आपल्या हातात असतात ते फक्त मुळं. त्यांच्याद्वारे जमिनीतून जीवनरस घेणं हे एकदा उमजलं की दुःखाचा लवलेश राहत नाही. आपली मुळं आत सारखीच आहेत. फरक दिसतो तो फक्त बाहेर जमिनीच्या वर. पानं, फुलं, फळं, खोड, उंची यात हा फरक आणि विविधता हा सौंदर्यासाठी फक्त केलेला आहे. हे एकदा कळलं ना की मग दुःखापलीकडे समाधानाचा, आनंदाचा अनुभव येतो. आपल्या बाह्यरूपातल्या बदलांकडे पाहण्याची एक वेगळीच दृष्टी येते. एक समाधानी अवस्था येते, जिथे कुणालाही कुणाशीही तुलना नाही, तक्रार नाही. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. पिंपळाच्या या बोलण्याने आंब्याचं समाधान झालं नाही. त्याने पिंपळाला विचारलं, खरं खरं सांग, पर्णहीन झाल्याने तुझं रूप कुरूप झालंय, पक्षी येईनासे झालेत, पानांची सळसळही नाही, याचं खरंच तुला दुःख नाही? धीरगंभीर आवाजात पिंपळ उत्तरला, नाही, अजिबात नाही. बाहेरच्या बदलणाऱ्या गोष्टींशी आपल्या सुखाला जोडून घ्यायचं आणि त्या गोष्टी बदलल्या की दुःखी व्हायचं, ही माणसं करत असलेली चूक आपण का बरं करायची? माझं सद्भाग्य की तथाकथित सहवास मला लाभला आणि पानं, फुलं, फळं या पलीकडे जाऊन कायम मुळाकडे पाहण्याची खोड मला जडली. घट्ट मूळ आणि ही खोड असली की आनंदाला बाधा नाही. बाह्य बदलांकडे पाहण्याची दृष्टीच मग बदलून जाते. पिंपळ पुढे म्हणाला, तू म्हणतोस पानं नाही त्याचं दुःख, पण खरं सांगू, शिशिर ऋतू माझा 5-6 हजार पानांचा भार हलका करतो. ते 2-3 महिने खूप हलकं हलकं वाटतं. तू हे सुख नाही अनुभवू शकत. पानांचा भार नाही, सळसळ नाही, पक्ष्यांचे आवाज नाही. त्यामुळे ध्यान समाधीसाठी दीर्घकाळ मला मिळतो. अधिक मुळांकडे जाऊन चैतन्याचा स्रोत देहभर भरून घेता येतो. वसंताला सामोर जाण्याची ही पूर्वतयारी असते. म्हणूनच वसंत आला रे आला की अवघ्या 6 दिवसात माझ्या देहभर पालवी फुललेली तुला दिसते.
आंब्याला हळूहळू पिंपळाचे विचार पटत गेले. पिंपळ पुढे बोलू लागला, कुणाला आपण किती प्रिय आहोत त्यावर आपण आपली प्रियता ठरवू नये. तुझाही मोहर कधी जळतो कधी गळतो, फळं येत नाहीत, लोक नाराज होतात. फळांच्या अपेक्षेने प्रियता जवळीकता असली की ती कधीतरी लोप पावते, पण फळाची अपेक्षा न ठेवता निरपेक्ष प्रेम केलं की प्रियता ही कायम राहते. अशा निरपेक्ष प्रेम करणाऱ्या व्यक्ती त्यांच्या प्रेमाची आठवण म्हणून त्यांच्या वहीत पुस्तकात पिंपळपान हे कायम ठेवतात. शिशिरात देहावरची पानं गळली तरी ती वह्या पुस्तकात पानं तशीच असतात. त्यांना बघून मी धन्य होत असतो. आपल्या फळाला बाजारात मोठा भाव, प्रसिद्धी आहे अशा समजुतीत असलेल्या आंब्याला पिंपळ आपल्याहून जाणीवेने, विचाराने खूप खूप मोठा आहे हे एव्हाना जाणवलं होतं. पिंपळाप्रती आदरभाव, कौतुक व्यक्त करावं म्हणून आंबा पिंपळाकडे वळला तर काय, पिंपळ डोळे मिटून ध्यानस्थ बसला होता. पर्णहीन पिंपळाचं झाड आंब्याला त्याहूनही सुंदर दिसलं, समाधानी जाणवलं आणि मुळाकडे जायची खोड लावून घेण्याचा निश्चय त्याने मनोमन केला. तर ही कथा, हा संवाद हा खरंच खूप काही सांगणारा आहे आणि आपल्या जीवनाचा अर्थ ह्यातूनच उमगतो. ह्यासाठी आज हे आपल्या सर्वांशी मी शेअर केलं. मला असं वाटतं आपणही, तर मंडळी, आपणही आपल्या अनुभवांशी हे कोरिलेट करून बघूया, थोडासा पडताळा करून बघूया, आपणही सुखी जीवन जगूया. सर्वांनी आनंदाने, समाधानी आणि सुखाने जगावं हीच आपली सर्वांची अपेक्षा आणि आशा. तर आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन भागात नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार. आणि हो, जर हा भाग आवडला असेल तर इतरांशी शेअर करा, लाईक करा आणि जर Samvaad vaahini चॅनल आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा ही विनंती.